दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मुंबईमध्ये ना दादा, अ, जसं आपलं खेळ चांगलं प म्हणजे खेळाचं रूपांतर होतं ना, आपलं एक मैत्रीपूर्ण लढती आणि एक प्रेक्षणीय अशी बिनजोडी अ, एक मैत्रीपूर्वक बघायला भेटतात. तसेच आज मुंबईमध्ये कुठेतरी नवीन नवीन आपल्याला नंदी पण बघायला भेटतात, कारण काय एक अ, खेळ जोपासण्यासाठी, आवड जोपासण्यासाठी आपण नवीन नवीन नंदी घेऊन येते. तसंच आपण एक अ, वेगळा प्रजातीचा डोंगरिया, अ, काय म्हणणार, मुंबईमध्ये उतरवलं आणि कुठेतरी आज बिनजोडला आहे ना अजून जास्त आनंदाच्या अशा अ, मैत्रीपूर्वक लढती बघायला, त्यात एक अ, उत्साह दिला प्रेक्षकांसाठी, काय म्हणणार?
अ, सर्वप्रथम डोंगऱ्या बैल हा एम पीमधला असून शिवनी छपारा या इथला असून माझे मित्र आजिम पटेल अ, यांचा हा बैल आहे. तो आज डोंगऱ्या बैल हा आज आपल्या मुंबई येथे बुधवारीच आलेला आहे.
दादा आज अ, डोंगरियाविषयी, कारण का आपल्याला कधीपासून अ, माहिती होती, कारण का डोंगरिया आपल्याला आधी पण बघितलेलं होतं, पण मुंबईमध्ये आणायचा कोणी विचार नव्हता केला. अ, कसं काय आपल्या मनामध्ये आलं किंवा एक अ, वेगळं खेळ आणि आपलं जे म्हणतात ना आवड जोपासण्यासाठी आपण उतरवलं, कसं म्हणजे मनामध्ये काय विचार आलं, कसं आलं?
अ, डोंगऱ्या बैल हा मला सातत्याने तीन चार वर्ष झाले की मला आवडत होता की डोंगऱ्या बैल आपल्याला एकदा तरी आपल्या दावणीला आणायचं आहे. पण अ, विषय असा होत होता की त्यांच्याकडे पण भरपूर असे मोठमोठे मैदान असतात. ते एक अ, तिक- ती पण लोकं खूप मोठी लोकं आहेत, त्यांना पण त्यांची हौस जोपण्यासाठी त्यांना त्यांची मैदानं सर्व करायला लागतात. त्यासाठी ते तिथला त्यांचा खेळ करतात, कारण का त्यांना एवढं लांब ट्रॅव्हलिंग करणं, आज बाराशे किलोमीटर ट्रॅव्हलिंग करणं खूप हे होतं आणि त्यांना त्यांच्या ह्याच्यामध्ये खेळ करण्यामध्ये जी म- त्यांना मजा वाटते तिथे, त्याच्यामुळे ते इकडे येत नाही. पण एक माझ्या स दोस्तीकरिता ते माझ्याकडे आले, हे खूप मोठं माझं भाग्य आहे. कारण का मी आठ ते दहा दिवस त्यांच्याजवळ राहिल्यानंतर माझी एकदा एखाद्या घरातल्या माणसासारखी त्यांनी सगळ्या गोष्टी मला ट्रीट केला. आणि खरोखर सांगतो, आजिम शेठ हे दोस्ती दुनियातले राजा माणूस. आज मला सांगा तुम्ही, या महाराष्ट्रामधून सर्वीकडून त्यांना कॉल गेले. अं, तुम्हाला सांगतो आपलं रायगडामधून पण कॉल गेले, अजून सगळीकडूनच. आज महाराष्ट्र घेतलं तर संपूर्ण असेल, तर सर्वीकडून कॉल गेले. तर त्या टायमाला आजिम शेठनी एकच सांगितलं का बैल आम्ही एक तर कुठे पाठवत नाही, म्हणजे आमच्या खेळाच्या मर्यादित आहे, पण मला हा बैल खूप वर्ष झाले मला आवडत होता. <clears throat> त्यानंतर मी हा बैल अ, माझे मित्र आजिम शेठ पटेल यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट होकार दिला की सेठ सौ टक्का आपण बंबई में डोंगरिया को लेके जाएंगे. आणि त्यांनी तो शब्दाचा मान ठेवला आणि शब्द पाळला आणि आपल्या दावणीला बैल आलेला आहे डोंगरिया.
दादा आज बघितलं डोंगरियासोबत अजून एक नंदी होता, कोणता होता तो?
डोंगऱ्यासोबत चिमटा आलेला आहे. अ, चिमटा हा अ, डो- त्यांचाच नंदी आहे. चिमटा आणि डोंगर हे अतिशय चांगली गाडी पळते. अ, त्यांची इथे अ, जेवढे प्राईज असतात एक ते दहा, एक ते पाच जेवढे प्राईज असतील तेवढे प्राईज हे आजिम शेठ पटेल यांची सर्व बैल तेच जिंकतात. कारण का कमीत कमी त्यांच्याकडे पंधरा बैल आहेत आजिम शेठ पटेल यांच्याकडे, एक ते पाच नंबर त्यांचे फिक्स असतात. तर डोंगर आणि चिमटा ही गाडी खूप चांगली पळते. त्याच्यामुळं शेटनी काय सांगितलं की मुंबई आता मुंबईला जायचंच आहे तर हीच जोड जाऊ द्या, कारण ही जोड चांगली पळेल मुंबईला, त्याच्यासाठी ही जोड आपण आणलेली आहे.
दादा कुठेतरी बघितलं ना का तिथूनचा आणि आपल्या इकडूनचा खूप अ, फरक असतो शर्यतीमध्ये झाला किंवा अ, इतर गोष्टीमध्ये. आज अ, डोंगरियाला अ, इथलं वातावरण झालं कसं काय ते म्हणजे सर्व काही अ, हे होतं आपल्या कसं समजून येईल ते?
तिकडूनच्या आणि आपल्या शर्यती सेमच आहेत, फक्त एक गोष्ट आहे की तिथं पहिले सेकंड काढायला लागतात. सेकंड काढल्यानंतर पहिल्या दिवशी सेकंड काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्यासारख्या शर्यती होतात, जोडून सोडी शर्यती होतात, पण त्यांचा जो अंतर आहे तो खूप आहे. कारण का तेराशे फूट रान आहे, आपली तर नऊशे हजार फूट असते, ते म्हणजे तीनशे फूट तरी रान वाढतो तिथे. आणि ही बैलं म्हणजे सेकंड तर तुटले नाही ते कमीत कमी सात सात वेळा ही बैलं पळवतात आणि यांना दोन फेरे काय चार फेरे पण यांना काय वाटत नाही. आणि आपल्यापेक्षा तर त्यांच्या पाट्या भरपूर अशा लांब असतात.
पण कुठेतरी दादा यांचं आहे ना अ, जेवढी धमक आहे ना या नंदीमध्ये, आज अ, यांच्यासाठी काहीतरी वेगळं खाणंपाणं असतं का किंवा काही वेगळं असतं का त्यांच्याकडून?
खाणं पिणं म्हणजे तुम्हाला सांगतो, आपण मुंबईमधले असे खूप कमी माणसं असतील, मी सुद्धा त्याच्यामध्ये असेल की त्यांना ही खाणं घालत नसेल, कारण का त्यांना असे भरपूर अशा प्रकारचं खाणं आहे. आज आपल्या मुंबईतल्या बैलांना जो माहीत पण नसेल किंवा मालकांना पण माहीत नसेल की काढा हा प्रकार काय असतो, त्यांना ते काढा हा प्रकार आहे की ते दुधामध्ये काहीतरी त्यांचे ते, ते चार पाच प्रकार प्रकारचे मिक्स करून त्यांना तो काढा पाजला जातो. खरोखर अतिशय चांगले त्यांच्याकडे खाणं आहे, खूप भारी आहे. आज बदाम असतील, त्यांना दूध आहे पाच पाच लिटर, आणि त्यांची जी म्हणजे त्यांच्याकडे त्या गोष्टी आहेत म्हणजे तिकडं शिवनी छपाऱ्याला जी गोष्ट एम पीला जी आहे जे खायला घालतात तेच मी पण सुद्धा यांना खायला घालतो. कारण का असं नाही की एखादा बैल आल्यावर त्याचं मुंबईमध्ये त्याचा मालक तिकडून खोटा बोलत असेल, शेठ दूध पितो दहा लिटर पंधरा लिटर, हे खातो ते खातो, ते जे खायला घालतात तेच मी खायला घालतो. आणि खरोखर सांगतो रियालिटीमध्ये या बैलांचे एवढे लाड आहेत, यांची दोन दोन तीन तीन वेळा मालिश होते दिवसातून. मालिश झाल्यानंतर यांना दिवसातून तुम्हाला सांगतो जेवढा आपल्याला एखाद्या लहान बाळाला आपण कसा पुसतो म्हणजे बारीक मुलगा असल्यानंतर तेवढा त्याला दिवसातून तीन चार वेळा ते पुसतात. एक असं मातीचा कण त्यांच्या अंगाला दिसणार नाही तुम्हाला, एवढी त्यांचं चांगल्या गोष्टींनी सगळी सेवा असते या बैलांची आणि एकदम घरातल्या माणसांसारख्या या बैलांना सगळी सुविधा आहे.
दादा जास्त वेळ घेणार नाही. आज अ, कुठेतरी आता बघितलं असेल का आपल्या अ, ती येत्या तीस तारखेला आहे ना बोनिवलीचं चांगलं असं मैदान होणार आहे. अ, काय म्हणणार आपले अ, आवर्जून असतील मुंबईचे प्रेक्षक देखील का डोंगरी आपल्याला मैदानात दिसेल की नाही दिसेल, काय आणणार त्यांच्यासाठी, काय सांगणार?
बोनिवली हा आमचा मैदान घरचा आहे.
बोनिवलीचे आमचे स्वर्गीय किशोर तात्या पाटील, आमचे लाडके तात्या, ही आमच्या घरातली व्यक्ती होती. कारण का सातत्याने तात्या आमच्याबद्दल नेहमी आमच्या खांद्याला खांदा लावून काम केलेली माणसं आहेत, माझ्या वडिलांच्या सोबत असलेली माणसं आहेत आणि त्यांनी मला पण तेवढीच इज्जत दिलेली आहे. कारण या बोनिवली गावात जो जो काय वेळेस असेल त्या त्या वेळेस मला त्यांनी मान सन्मान दिलेला आहे. कारण का किशोर तात्यांबद्दल बोलावं तेवढं कमी. आज एवढ्या वर्ष या बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. आज तुम्ही बंदीच्या काळात जर बघितलं तर किशोर तात्यांवर सर्वात जास्त केसी असतील या बैलगाडी शर्यतीच्या असतील. सातत्याने आपल्यासाठी काहीतरी ते गोष्टी करत होते की या माझा बैलगाडा मालक माझ्या मैदानात यावा, त्यांनी दोन तीन शर्यती करावा, त्याच्या मुख्य जनावर ते घरी न बांधता त्यांनी दोन तीन शर्यती तरी करावा मैदानात येऊन. त्यांनी स्वतःच्या अंगावर केस अंगावर घेतला. असा कुठलाच माणूस नाही आहे की त्यांनी स्वतःच्या अंगावर, बऱ्याचशा लोकांनी पण घेतल्या, असं आपण कोणाला ट्रोल नाही करत, पण किशोर तात्यांनी एवढ्या जे तात्यांवर जेवढ्या केसी आहेत तेवढ्या कोणावर बैलगाडी शर्यती क्षेत्रात नसतील. आमच्या घराजवळ दहा किलोमीटरवर ते मैदान आहेत आणि आवर्जून तुम्हाला डोंगऱ्या असेल, चिमटा असेल, शंभर टक्के तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली जातील.
नक्कीच दादा, कारण का आज डोंगरिया आणला, अ, कुठेतरी आता पैऱ्यांसाठी फोन देखील येत असतील किंवा आपले मनातले देखील पैरे राखणार, अ, कसं काय नियोजन असणार अ, मैदानाचं आपले?
बघा, पैऱ्यासाठी फोन तर येत आहेत, पण जर डोंगऱ्या खरेखर तुम्हाला सांगतो, आज तेराशे फूट मैदानाला बैल पळणार आहे, आपली बैल आठशे नऊशे फुटाला पळतात, तर त्याला त्या हिशोबाने मला बैल टाकायला लागेल सध्याला तरी. त्या त्यानुसार तर चिमटा तर आहेच, चिमटा आणि मला तर वाटतं डोंगरे हीच गाडी आमचं पळवण्याचा हेतू आहे. कारण का डो डोंगऱ्याला जर तसा बैल मिळाला तर शंभर टक्के डोंगऱ्या आणि ते दुसराही बैल पळू शकतो. आणि डोंगऱ्याचा पैरा पण सुद्धा दुसऱ्या बैलावर झालेला आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनच सांगतो. आणि रविवारी सर्वात अशी प्रेक्षणीय लढत तुम्हाला बघायला मिळेल. पहिला सर्वात पहिले त्याचा आम्ही फेरा काढणार आहे, कारण का तो थोडा उतारीला कमी पळतो. त्या मालकांचं असं म सांगणं आहे की उताराला थोडं कमी पळतो, पण आता काय गोष्टी नाही आहेत की पळवायचं तर पळवायचाच आहे. तर आम्ही बोनिवलीला त्याचं नियोजन केलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि बोनिवली तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांची मनं जिंकण्यासारखी शर्यती करू आपण त्याच्या.
नक्कीच दादा, अ, पण कुठेतरी दादा आपण अ, कमिटीचा विचार केला तर एका मा मालकाची अ, बाहेरून दोन बैल पळू शकत नाही का, तो कुठेतरी नियम आहे ना?
शंभर टक्के एका मालकाची दोन्ही बैलं बाहेरून पळू शकत नाही, पण त्यांनी जर माझ्या नावावर जर लिहून दिला की मुंबईमध्ये ही बैलं पळतील तर शंभर टक्के ही बैलं माझ्या नावाने मुंबईमध्ये पळू शकतात. स्वतःची म्हणून ही बैलं माझ्या नावाने पळू शकत नाही, कारण आपल्या रायगड ठाण्याच्या जे कम राणा रायगड ठाणा पालघर या कमिटीने या सर्वजण गोष्टी आपण नियम अटी लावलेल्या आहेत की स्वतःचा बैल एक बैल स्वतःचा आणि दुसरा स्वतःची पण गाडी होत नाही. आणि ही दोन्ही बैलं असतील तर हे मी ओपनमध्ये कोणावर पण फिरू शकतो. आणि उद्या परवा या दोघांचा माझ्या नावावर मुंबईमध्ये पळतील, यांचा ही दोन बैलं नसून जेवढी अजिम शेटची पटेलची जेवढी बैलं आहेत तेवढी माझ्या नावावर पळतील हे ते स्वतः लिहून देणार आहेत.
दादा धन्यवाद. आणि कुठेतरी त्यांचा एक आभार व्यक्त करा की आज त्यांच्यामुळे आज आपले नंदीना म्हणजे आपल्या म- पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या नंदींची च- चर्चा असते ते आपल्याला मुंबईमध्ये बघायला भेटतात.
पहिले अजिम पटेल यांचे खरोखर मी मागच्या यूट्यूबमध्ये पण सांगितलं दीपू मुंडेच्या बाईटमध्ये की त्यांचे मी या वर या या ह्याच्यामध्ये तर त्यांचे उपकार मी कधी फेडू शकत नाही आणि त्यांचं मी कधी त्यांना विसरू शकत नाही. खरोखर सांगतो, एकदम दोस्ती दुनियातील राजा व्यक्ती आहे ती. आणि तसाच जर आमचा बोलायला गेलं, जर तुम्ही आता बोलले आमचा भुंगा, भुंगा बैल आमचा घरातला आहे, पाटील कुटुंब आणि राऊत कुटुंब हे जॉईंट फॅमिली आहे एक प्रकारे. आणि आमचा बैल आज भुंगा रिकवर झाला आहे, खूप अशी आनंदाची गोष्ट आहे. मागच्या वेळेस त्याला इंजुरी झाली होती, आज त्या ह्याच्यातून तो कवर झाला आहे आणि काल छान असा फेऱ्यामध्ये तो चांगला असा पळाला आणि अतिशय आनंद झाला आमचा बैल कवर झालेला. तर पुढे कशी ज्या शर्यती चांगल्या त्याच्या त्याच्या पण चांगल्या शर्यती होतील.
नक्कीच दादा, अ, धन्यवाद. आपल्याला देखील जायचं आहे परंतु वेळ दिला. अ, आपले मंडळ आभार असतील खूप खूप.
नाही, धन्यवाद. तुम्ही आता वेळेचं महत्त्व नाही, पण तू एवढा लांबून येतो आणि मी जर इकडून जाणं चुकीचं आहे, तर त्याच्यासाठी खरोखर तुझे पण धन्यवाद. या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बैल देशभर पोचवता. खरोखर या यूट्यूबच्या माध्यमातून तुला एक सांगतो की तुम्ही जी या देशभरामध्ये ही सोशल मीडिया जी चालवलेली, या बैलगाडी क्षेत्र देशभर पोचवलं, खरोखर तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. असंच तुला या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून तुला शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
शांत होईल मला मगाशी मारील म्हणा. चले डोंगरिया चल.
डोंगरे बाबू, डोंगरे बाबू, डोंगरे बाबू, डोंगरे बाबू. मी त्याला बाबू बोलले तर लगेच उठला. डोंगरे बाबू, डोंगरे बाबू. मी त्याला डोंगरे बाबू बोलले तर लगेच उठला तो. मी पण बोलला तो पण उठला.
मग आता बसायला सांग, बसायला सांग.
नाही, बसू ना बाबा.
<laughs>
हात लावलेला तेच बरं आहे.